नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with Darshana या यूट्यूब चॅनलवर. भाग चौदावा. होरीचं सारं धान्य दंड म्हणून देऊन झालं होतं. वैशाख कसा तरी सरला, पण ज्येष्ठ लागता लागता घरात एक दाणा पण उरला नाही. घरात पाच पोटं खाणारी, पण धान्याच्या नावाने ठणाना. दोन्ही वेळा नाही पण एक वेळ तर मिळायला हवं. भरपेट नाही, निदान अर्धपोट तरी. निराहार कोणी झालं तरी किती दिवस राहणार? उधार घ्यायचं झालं तरी कुणाकडून? गावातल्या छोट्या मोठ्या महाजन सावकारांपासून तोंड लपवावं लागत होतं. मजुरी करायची झाली तरी कुणाची? ज्येष्ठात आपलंच काम खूप होतं. उसाला पाणी द्यायचं होतं, पण रिकाम्या पोटी मेहनत तरी कशी होणार? संध्याकाळ झाली होती. छोटं बाळ रडत होतं. आईलाच जेवण मिळालं नाही तर दूध तरी कुठून येणार? सोनाला परिस्थितीची जाणीव होती, पण रूपाला काय समजणार? सारखी रोटी रोटी म्हणून ओरडत राहायची. दिवसभर कच्च्या कैऱ्या खात मन रमवायचं, पण आता तर काही व्यवस्थित शिजवलेलं अन्न हवं. होरी दुलारी सावकरणीकडे धान्य उधार मागायला गेला होता, पण ती दुकान बंद करून बाहेर गेली होती. मंगरू सहाने केवळ नकारच दिला नाही तर लाथाडलं सुद्धा. उधार मागायला आलाय, तीन वर्ष झाली, एक पैसासुद्धा व्याजाचा दिला नाही. आपलं उधार देत राहा, देत राहा, परलोकात गेल्यावर देणार का? बुद्धी खोटी झाली की असंच होणार. देवाच्याने सुद्धा अशी अनिती बघवत नाही. कारकुनाने दटावतच कसे गुपचूप रुपये काढून the less? माझे काय पैसे नाहीत? आणि बायको अशी तिच्या मिजाशीबद्दल काय बोलावं? होरी तिथून येऊन उदास होऊन बसला होता. एवढ्यात पुन्नी विस्तव न्यायला आली. स्वयंपाकघराशी येऊन पाहिलं तर आत अंधार होता. म्हणाली, आज रोटी नाही बनवायची भाभी, आता तर वेळ झाली. गोबर निघून गेल्यापासून पुन्नी आणि धनिया यांच्यात बोलणं सुरू झालं होतं. होरीचे उपकार मानत होती आणि हिराला शिव्या देऊ लागली होती. खुनी गायीची हत्या करून पळाला, तोंडाला काळं फासलं. आता हा घरी कसा येईल? आला तरी मी त्याला आत पाऊल टाकू देणार नाही. गायीची हत्या करताना याला लाज कशी वाटली नाही? पोलिसांनी त्याला पकडून नेलं असतं आणि चक्की पिसायला लावली असती तर बरं झालं असतं. धनिया कुठलाही बहाणा करू शकली नाही. म्हणाली, रोटी कुठून बनणार? घरात धान्याचा एक दाणा नाही. यांनी बिरादरीचं पोट भरलं, बालबच्चे जगू देऊत किंवा मरू देत. आता बिरादरी ढुंकूनसुद्धा पाहत नाही. पुन्नीच्या शेतात चांगलं पीक आलं होतं. हे होरीचंच कर्तृत्व आणि मेहनत आहे हे तिला मान्य होतं.
हिरा असताना एवढं धान्य कधीच पिकलं नव्हतं. ती म्हणाली, धान्य माझ्या घरून का आणत नाही? ती पण होरीचीच कमाई आहे ना? सुखाचे दिवस असतील तेव्हा भांडूया. दुःख एकतर रडण्यानेच कमी होतं. मी इतकी का आंधळी आहे की माणसाचं मनही ओळखता येऊ नये? त्यांनी सगळं सांभाळलं नसतं तर मी कुठे गेले असते? मला कुठे निवारा मिळाला असता? ती उलट्या पावली घरी परतली. जाताना सोनाला घेऊन गेली. एका क्षणात तिने धान्याने भरलेल्या दोन पाट्या अंगणात ठेवल्या. दोन मणापेक्षा जास्त जव होतं. धनिया काही म्हणण्यापूर्वीच तिथून बाहेर पडली आणि ती तुरीची डाळ भरलेली मोठीशी टोपली घेऊन आली आणि म्हणाली, चल मी चूल पेटवते. धनियाने बघितलं, जवाच्या पाटीवर एक छोट्या टोपलीत चार पाच शेर पीठ देखील होतं. जीवनात आज पहिल्यांदाच ती पराभूत झाली होती. डोळ्यात प्रेम आणि कृतज्ञतेचे मोती घेऊन म्हणाली, सगळंच्या सगळं उचलून आणलंस की काय, की घरातही काही ठेवलंयस? अंगणात खाटल्यावर बाळ पडलं होतं. ते रडत होतं. पुनिया त्याला मांडीवर खेळवत म्हणाली, तुमच्या आशीर्वादाने सध्या खूप आहे भाभी. पंधरा मण जव झालंय, दहा मण गहू, पाच मण मटार झालाय. तुमच्यापासून काय लपवायचं? दोन्ही घरातलं काम भागेल. दोन तीन महिन्यात मका येईल. पुढे देवाच्या मनात असेल तसं. जुनिया पुढे आली. तिने आपला पदर धरून या छोट्या सासूला चरणस्पर्श केला. पुनियाने आशीर्वाद दिला. सोना चूल पेटवायला गेली. रूपाने पाण्याची कळशी उचलली. थांबलेला गाडा चालू लागला. पाण्यात अडथळा आल्यामुळे जो भोवरा होता, फेस होता, आवाज होता, वेग होता, तो अडथळा दूर झाल्याने पाणी शांत मधुर ध्वनी निर्माण करत सहज गतीने धार वाहू लागलं. पुनिया म्हणाली, यांना दंड भरण्याची एवढी काय घाई झाली होती? धनिया म्हणाली, बिरादरीत सुरक्षित कसे होतील? भाभी, वाईट वाटून घेणार नसाल तर एक गोष्ट सांगू? सांगा. वाईट कशाला वाटून घेईन? नको, राहू दे. उगीच तुम्ही रागावाल. तुम्ही झुनियाला घरात राहू द्यायला नको होतं. मग काय करणार? कुठेतरी बुडून मेली असती. माझ्या घरात ठेवायचं, मग कुणीच काही म्हटलं नसतं. हे तू आज बोलतीयस, तेव्हा पाठवलं असतं तर झाडू घेऊन बाहेर काढलं असतंस. एवढ्या खर्चात गोबरचं लग्न झालं असतं. अगं वेडे, जे नशिबात असेल ते कोण टाळू शकणार? आता एवढ्याने गळा नाही सुटला म्हणून भोला गाईची किंमत मागतोय. त्यावेळी गाय दिली होती नि म्हणाला होता, माझं लग्न कुठेतरी जमवून द्या. आता म्हणतो मला लग्न करायचं नाही, गाईचे पैसेच द्या. त्याची दोन्ही मुलं लाठ्या घेऊन फिरतायत. त्यांच्याशी लढू शकेल असं आमच्यात कोण आहे? या गायीने येऊन सगळा सत्यानाश केला. थोडं आणखी बोलून आणि विस्तव घेऊन पुनिया निघून गेली. होरी सगळं बघत होता. आत येऊन म्हणाला, पुनियाचं मन स्वच्छ आहे. हिरा पण स्वच्छ मनाचा होता ना? धन्याने धान्य ठेवून घेतलं, पण मनातल्या मनात खिन्न आणि अपमानित झाली होती. दिवस फिरलेत म्हणून तिला आज खाली बघावं लागलं होतं. तू कोणाचा उपकार मानणार नाहीस, हीच वाईट गोष्ट आहे तुझ्यात.
उपकार का मानू? माझाच माणूस तिच्या संसारासाठी जीवाचं रान करत होता. आणि तसंही मी दान थोडंच घेतलंय, तिचा एक एक दाणा भरून देईन. पुनिया मात्र आपल्या मोठ्या जावेचा मनोभाव समजूनही होरीच्या उपकाराची फेड करत राहिली. जेव्हा इथलं धान्य संपे, मन दोन मन घेऊन जायची. पण चातुर्मास आला आणि पाऊस पडला नाही, तेव्हा समस्या अत्यंत जटिल झाली. श्रावण महिना आला तरी वावटळीच उठत होत्या. विहिरीतलं पाणी आटलं होतं. उन्हाने आणि गरमीने ऊस जळू लागला होता. नदीतून थोडं थोडं पाणी मिळत होतं, पण त्यासाठी रोज लाठ्या काठ्या घेऊन भांडणं होत होती. जागोजागी चोऱ्या होऊ लागल्या, दरोडे पडू लागले. साऱ्या प्रांतात हाहाकार माजला. पण अखेरीस भाद्रपदात पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचे प्राणच जसे हिरवे हिरवे झाले. तहानलेली पृथ्वी जशी काही तृप्तच होत नव्हती आणि तहानलेले शेतकरी असे काही उसळत होते, उड्या मारत होते, जसे काही पाणी नव्हे, मोहरांचाच वर्षाव होतो आहे. गोळा करा, शक्य असेल तेवढ्या गोळा करा. शेतात वावटळी उठत होत्या, तिथे आता नांगर फिरू लागले. बालवृंद बाहेर पडून तलाव, विहिरी, खड्डे यांचं निरीक्षण करत होते. तलाव अर्धा भरला आणि तिथून विहिरीकडे धावले. पण आता कितीही पाणी बरसलं तरी ऊस तर गेलाच. एक एक हातचं होईल. मका, ज्वारी, नाचणी अशामुळे शेतसारा थोडाच चुकवता येणार आहे. महाजनांचं पोट थोडंच भरणार आहे. हां, जनावरांसाठी चारा होईल आणि माणूस जगेल, बस. माघ सरला, पण भोलाला पैसे मिळाले नाहीत. तेव्हा एक दिवस चिडून तो होरीकडे आला आणि त्याला म्हणाला, हाच आहे ना तुझ्या मनाचा कौल? याच तोंडाने तू ऊस पेरल्यावर माझे पैसे द्यायचे कबूल केलं होतंस. आता ऊस पेरून झाला, आण माझे पैसे. होरीने आपल्या अडचणी सांगितल्या. सर्व बाजूंनी विनवणी करून पाहिली, पण भोला दारातून हलला नाही. तेव्हा तो चिडून म्हणाला, हे बघ बाबा, यावेळी माझ्याकडे पैसे नाहीत. मला कुठून उधारही मिळणार नाहीत. कुठून आणू मी पैसे? दाण्या दाण्याला महाग झालोय. विश्वास बसत नसेल तर घरात येऊन बघ. जे मिळेल ते उचलून घेऊन जा. भोलाने निर्भयपणे म्हटलं, मी तुझ्या घरात कशाला शोधाशोध करू? आणि तुझ्याकडे पैसे आहेत की नाहीत याच्याशीही माझा काही संबंध नाही. ऊस पेरल्यावर पैसे देईन असं म्हणालास. ऊस पेरून झालाय, आता माझे पैसे देऊन टाक. तू जे म्हणशील ते मी करीन. मी काय म्हणू? मी तुझ्यावर सोडतो. मी तुझे दोन्ही बैल सोडून घेऊन जातो. होरीने अतिशय विस्मयाने त्याच्याकडे पाहिले. त्याचा आपल्या कानांवर विश्वासच बसेना. मग हतबुद्धपणे मान खाली घालून उभा राहिला. भोला काय त्याला भिकारी बनवून सोडणार आहे? दोन बैल गेले तर त्याचा अर्थ दोन हात कापले गेले. दीन स्वरात म्हणाला, दोन बैल नेलेत तर माझा सर्वनाशच होईल. तुझा धर्म असंच म्हणत असेल तर घेऊन जा बाबा बैल.
तुझं ठीक होतंय की बिघडतंय याची मला पर्वा नाही. मला माझे पैसे पाहिजेत. मी जर असं म्हटलं की मी तुला रुपये दिले तर? भोला एकदम स्तब्ध झाला. त्याचा आपल्या कानांवर विश्वास बसेना. होरी इतका बेईमान करू शकतो हे शक्य नाही. तो संतापत म्हणाला, तू हातात गंगाजळ घेऊन म्हणालास तर मी धीर धरेन. तसं म्हणावंसं वाटतंय. मरणारा काय करत नाही. पण नाही, मी तसं म्हणणार नाही. तू तसं म्हणूच शकणार नाहीस. होय दादा, मी नाही म्हणणार. गंमत करत होतो. एक क्षण तो दुविधेत पडला. मग म्हणाला, तुझं माझ्याशी इतकं वैर का? जुनिया माझ्या घरी आली म्हणून मला कोणता स्वर्ग मिळाला? मुलगा हातातून गेला. दोनशे रुपये दंड भरावा लागला ते वेगळंच. माझं सगळंच हरपलं. आता तू माझी मूळ खोदू लागलायस. देव साक्षीला आहे, मला खरोखरीच माहीत नव्हतं मुलगा काय करतोय. मला वाटायचं गाणं ऐकायला जातोय. जेव्हा मध्यरात्री जुनिया घरी आली तेव्हाच मला प्रथम कळलं. त्यावेळी मी तिला घरात घेतलं नसतं तर विचार कर कुठे गेली असती, कुणाची होऊन राहिली असती. जुनिया देवडीच्या दाराशी उभी राहून त्यांचं बोलणं ऐकत होती. बापाला ती आता बाप नाही शत्रू मानू लागली होती. होरीने बैल दिले तर? ती घाबरली. जाऊन रूपाला म्हणाली, आईला लवकर बोलावून आण. सांग महत्त्वाचं काम आहे, विलंब करू नकोस. धनिया शेतात शेण फेकत होती. निरोप मिळताच ती लगेच आली. म्हणाली, काय गं, काय झालं? मी तर अगदी घाबरून गेले. काकाला बघितलं ना? हं, बघितलं. कसायासारखा दाराशी बसलाय. मी बोललेच नाही. आपले दोन बैल मागतोय दादांकडून. धनियाच्या पोटाची आतडी पाठीला चिकटली. दोन्ही बैल मागतोय? होय. म्हणतोय एकतर माझे पैसे द्या, नाहीतर दावं सोडून बैल घेऊन जाईन. मग तुझे दादा काय म्हणाले? ते म्हणाले, तुझा धर्म तसं सांगत असेल तर घेऊन जा. मग घेऊन जाऊ दे. पुन्हा याच दाराशी येऊन भीक नाही मागितली तर थुंका माझ्या नावावर. आमच्या रक्ताने त्याचा आत्मा तृप्त होणार असेल तर होऊ दे. ती तशीच संतापाने बाहेर आली आणि होरीला म्हणाली, तो बैल मागतोय तर देऊन टाका ना, त्याचं पोट भरेल. आपला भरोसा देवावर. आमचे हात तर कापून घेणार नाही ना. आतापर्यंत आपली मजुरी करत होतो, आता दुसऱ्यांची करू. देवाची मर्जी असेल तर पुन्हा दावणीला बैल येतील आणि मजुरी करण्यात तरी काय वाईट आहे. उलट अतिवर्षा, आवर्षण, शेतसारा याची काळजी तरी नाही. मला माहीत नव्हतं हे आमचे वैरी आहेत. नाहीतर गाय घेऊन आपल्यावर संकट कशाला ओढावून घेतलं असतं. त्या दुष्टेच्या पायगुणानं सगळं घर उद्ध्वस्त होऊन गेलं.
भोलाने आतापर्यंत जे शस्त्र लपवून ठेवलं होतं ते आता बाहेर काढायची वेळ आली होती. त्याला माहीत होतं, बैलांशिवाय यांच्याकडे जगण्याचं काही साधन नाही. बैलांना वाचवण्यासाठी हे लोक काहीही करायला तयार होतील. एखाद्या चांगल्या नेमबाजीप्रमाणे मन सिद्ध करून तो म्हणाला, तुला वाटतं आमची बेइज्जती व्हावी आणि तू आरामात बसावंस, तर तसं होणार नाही. तू आपल्या दोनशे रुपयांसाठी रडतोयस. इथे आमची लाख मोलाची अब्रू मातीमोल झाली. तुझं भलं यात आहे की जसं झुनियाला घरात घेतलंस तसं बाहेर काढ. मग आम्ही बैल मागणार नाही की गायीची किंमत मागणार नाही. तिने आमचं नाक कापलं तर मी सुद्धा तिला ठोकरा खात खाताना बघू इच्छितो. इथे राणी बनून बसलीये आणि तिकडे आम्ही आमच्या तोंडाला काळं फासून तिच्या नावाने रडतोय. ती माझी मुलगी आहे. मी तिला मांडीवर खेळवलंय. देवाची शपथ, मी कधी तिला मुलांपेक्षा कमी मानलं नाही. पण आज तिला भीक मागताना आणि उकिरड्यावर दाणे वेचताना पाहिलं की माझं मन थंड होईल. बाप असूनही माझं मन इतकं कठोर झालंय तेव्हा विचार कर, माझ्या हृदयाला केवढी जखम झाली असेल. या काळतोंडीनं सात पिढ्यांचं नाव बुडवलं आणि तू तिला घरात ठेवून घेतलंस. हे म्हणजे माझ्या छातीवर मूग दळण्यासारखंच नाही तर काय? झनिया जशी काही दगडावर रेघ ओढत असल्यासारखी म्हणाली, मग माझंही ऐकून ठेवा. तुमची इच्छा आहे तसं घडणार नाही. शंभर जन्मात होणार नाही. झुनिया आमच्याजवळ आहे, इथेच राहणार. तुम्ही बैल घेऊन जाताय म्हणताय ना, तर घेऊन जा. यामुळे तुमचं कापलेलं नाक जोडणार असेल तर जोडून घ्या. पूर्वजांची आबरू वाचत असेल तर वाचून घ्या. झुनियाच्या हातून चूक जरूर घडली आहे. ज्या दिवशी घरात पाय ठेवला तेव्हा मी देखील झाडू घेऊन मारायला धावले होते. पण जेव्हा तिच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले तेव्हा मला तिची दया आली. तुमचं इतकं वय झालंय तरी तुमच्या डोक्यावर लग्न करण्याची धून स्वार आहे. मग ती अजून कितीतरी लहान आहे. भोलाने अपील भरल्या डोळ्यांनी होरीकडे पाहिलं. ऐकलंस ना होरी हिचं बोलणं? आता माझ्याकडे दोष नाही. मी बैल घेऊन जाणार. होरीने दृढतापूर्वक म्हटलं, घेऊन जा. मागून रडू नको, बैल सोडून घेऊन गेलास म्हणून. भोला बैलांचं दावं सोडतच म्हणाला. इतक्यात झुनिया बाहेर आली. टिकल्यांची साडी ती नेसली होती आणि हातात तिचं बाळ होतं. ती कापऱ्या आवाजात म्हणाली, काका चला, मी या घराच्या बाहेर पडते आणि तुमची मनोकामना आहे तशी भीक मागून माझं आणि माझ्या बाळाचं पोट भरते. आणि भीक नाही मिळाली तर बुडून मरीन. भोला तिरसटून म्हणाला, दूर हो माझ्यापुढून. देव न करो की मला तुझं तोंड बघावं लागो. कुलक्षणी, कुलंकिनी कुठली. आता तू बुडून मरणंच योग्य होईल.
झुनियाने त्याच्याकडे बघितलंसुद्धा नाही. तिच्यात असा काही संताप होता जो स्वतःलाच खाऊ इच्छित होता. त्यात हिंसा नव्हती, आत्मसमर्पण होतं. धरतीनं तोंड उघडून या क्षणी तिला गिळलं असतं तर तिला धन्य धन्य झालं असतं. तिने पुढे पाऊल टाकलं. ती दोन पावलं पुढे गेली असेल नसेल, धन्या पळत पुढे आली आणि तिला धरलं. तिला प्रेमाने दटावणी देत म्हटलं, तू कुठे चाललीस? चल घरात. हे घर तुझंच आहे, आम्ही असतानाही आणि मेल्यानंतरही. बुडून मरेल तो ज्याला आपल्या मुलीशी वैर धरावंसं वाटतं. या भल्या माणसाला असं बोलताना लाज नाही वाटली? मला धमकी देतोय. जा, घेऊन जा बैल, पी त्यांचं रक्त. झुनिया रडत म्हणाली, आईबाप असूनही तो माझा धिक्कार करतोय, तर मला बुडून मरू दे. माझ्या अभागीपणामुळे तुम्हाला दुःखच मिळालं. जेव्हापासून घरी आले तेव्हापासून तुमचं घर मातीत मिळालं. इतके दिवस तू इतक्या प्रेमाने ठेवलंस, आईने सुद्धा इतकं केलं नसतं. देवाने जर मला पुन्हा जन्म दिला तर तो तुझ्या कुशीत देऊ दे, एवढीच इच्छा आहे. धनिया तिला आपल्यापुढे खेचत म्हणाली, हा तुझा बाप नाही, वैरी आहे, हत्यारा. आई असती तर तिला नक्कीच तुझी काळजी वाटली असती. लग्न कर. बायकोने जोड्याने नाही मारलं तर मला विचार. झुनिया सासूच्या मागोमाग घरात गेली. तिकडे भोलाने जाऊन बैलांची दावी सोडली आणि हाकत हाकत घरी निघाला. भोजनाच्या निमंत्रणावरून जावं आणि पुरीऐवजी जोडे खावे लागावेत तसं झालं. आता करा शेती, वाजवा बासरी. माझा अपमान करतायत सगळे. न जाणो कधीचं वैर काढतायत. नाही असली मुलगी कोणता भला माणूस आपल्या घरात ठेवेल? सगळेच सगळे बेशरम झालेत. यामुळे मुलांचं लग्न होत नाही. आणि या रांडींची झुनियाची धिटाई तर बघा, येऊन सरळ माझ्यापुढे उभी राहतीये. दुसरी एखादी असती तर तोंड दाखवलं नसतं. डोळ्यातलं पाणी संपलं आता. सगळेच्या सगळे दुष्ट आहेत आणि मूर्खसुद्धा. त्यांना वाटतं झुनिया आता आमची झाली. हे नाही त्यांना कळत की जी आपल्या बापाच्या घरी राहिली नाही ती कुणाच्याच घरात राहणार नाही. वेळ वाईट आहे, नाहीतर भर बाजारात त्या चेटकिणीच्या धनियाच्या झिंज्या पकडून तिला फरफटत नेलं असतं. अद्याप तो गावच्या बाहेर पोहोचलाही नव्हता. मागून दातादीन, पटेश्वरी, शोभा आणि दहावीस माणसं पळत येताना दिसली. भोलाचं रक्त थंड झालं. आता फौजदारी झाली तर बैल देखील हिसकावून घेतले जातील. मार पडेल तो वेगळाच. तो कंबर कसून थांबला. मरायचंच असेल तर लढून मरूया. दातादीन जवळ येऊन म्हणाले, भोला, हा काय अनर्थ करतोयस तू? त्याचे बैल घेऊन आलास?
तो काहीच बोलला नाही. म्हणून वाघ झालास? सगळे लोक आपापल्या कामात होते, कुणाला कळलंच नाही. हिराने जरासा इशारा केला असता तरी तुझा केसन केस उपटला असता. भलं व्हावं असं वाटत असेल तर बैल देऊन जा. तुझ्यात जराही माणुसकी नाही. पटेश्वरी म्हणाला, हे त्याच्या साधेपणाचं फळ आहे. तुझे पैसे यायचे असतील तर दिवाणी दावा लाव, डिग्री कर. बैल नेण्याचा तुला काय अधिकार आहे? आता फौजदारी केली तर हात बांधून जावं लागेल. भोलाने थोडंसं दबून म्हटलं, लालासाहेब, मी जबरदस्तीने थोडेच घेऊन चाललो होतो. होरीने स्वतःहून दिले. पटेश्वरी म्हणाला, तू बैल परत कर. शेतकरी आपले बैल खुशीने मुळीच देणार नाहीत. भोला बैलांच्या समोर उभा राहिला. आमचे पैसे मिळवून द्या. बैल घेऊन मी काय करणार? आम्ही बैल घेऊन जातो. तू तुझ्या पैशांसाठी दावा लाव, नाहीतर तुझी काही खेर नाही. तू पैसे रोख दिले होतेस? एक कुलक्षणी गाय बिचाऱ्यांच्या माथी मारली आणि आता त्याचे पैसे बैल सोडून घेऊन चाललायस. भोला बैलांच्या समोरून हलला नाही. गुपचूप उभा राहिला ठाम, जसा काही मेला तरच हटेल. पटवारीबरोबर तो कसा काय वाद घालणार? दातादीन एक पाऊल पुढे आला. आपली वाकलेली कंबर सरळ करत जसं काही ललकारत म्हणाला, तुम्ही सगळे बघत काय बसलात? मारून पळवून लावा याला. आमच्या गावातून बैल सोडून घेऊन जाणार? बन्सी बलिष्ठ तरुण होता. त्याने भोलाला जोरात धक्का मारला. भोला सांभाळू शकला नाही, खाली पडला. उठण्याचा प्रयत्न करत होता. एवढ्यात बन्सीने आणखी एक ठोसा मारला. होरी पळत पळत तिथे येत होता. भोला दहा पावलं चालून त्याच्यापाशी आला. भोला म्हणाला, खरेपणाने सांग, मी जबरदस्तीने बैल सोडले? दातादींनी त्याच्या बोलण्याचा अर्थ स्पष्ट केला. हा म्हणतोय होरीने खुशीने आपले बैल दिले, आम्हाला मूर्ख बनवतोय. होरीने संकोचतच म्हटलं, हा म्हणत होता एकतर झुनियाला घराबाहेर काढ, नाहीतर माझे पैसे दे, नाहीतर मी बैल घेऊन जाईल. मी म्हटलं, मी सुनेला घराबाहेर काढणार नाही, माझ्यापाशी पैसे नाहीत. जर तुझा धर्म सांगत असेल तर बैल सोडून घेऊन जा. पटेश्वरीने चेहरा पाडत म्हटलं, तू जर धर्मावरच सगळं सोडलंस तर कसली जबरदस्ती? त्याच्या धर्माने सांगितलं, तो घेऊन जातोय. जा बाबा, बैल तुझेच आहेत. दातादींनीही समर्थन करत म्हटलं, धर्माची गोष्ट आल्यावर काय बोलणार? सगळेच्या सगळे होरीकडे तिरस्काराने बघत पराभूत होऊन परतले. विजयी भोला ताठ मानेने बैलांना घेऊन निघाला. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. कथा ऐकायला आवडत असतील नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.